सवाज़ा कोन्हे कोने माना एक তোমার একটা বিচার আওয়াজ সবাই তোমার মানে এক মহ্ব দিয়েছি আপনার সমাজ आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्तर वर्ष वाटलं केलंय काही मला ठरविले सुरू नका एकजुकीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पूर्ण ताकद मिळायची आपलं ठरला होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नकोश सुद्धा आजार मैदानावरच वेळच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर द्यावे आणि आम्हाला पोशा सुरू केलंय आता तुमची काय जबाबदारी मला काही सांगतो आता तुमची बाई जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बघा ऐक बच्चूबाई बोगवाच बोगवा सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबई जाम करायचं जा। आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली तर तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करून त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायच्या मला ओटो शहराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव मार्ग झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला आयला पाहिजे जबाबदारी तुमच्या घेतली का जबाबदारी पुन्हा ठीक सांगतो कुणा जा दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळी घेतली का याच्या पुन्हा तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी काय का थोडं खोट्या बातम्या पसरेल मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायचे ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश सार्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम फरार करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करा पुन्हा एकदा सांगतोय सहकार्य नाही केलं सरकारनं के ना, आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातल्या सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी कोरोनाच्या संख्येनं मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकारला पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना तुम्ही गाड्या रोड वेळ तरी तर आला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगतील त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं मग ते किती लांब असू दे एकही गाडी रेड आता काम आहे स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचे तुम्ही जी मुंबई जाम केली ना ठेवा घट्यात पुन्हा मोकळी निर्णय झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ना उद्देशाला बसलं म्हणून मला एकही बातमी काय राहिलेली पाहिजे किंवा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी मान्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकारी आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या आता ते परवानगी देणार दे दे। सरकारकडे आपण सरकार अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखीन अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील अशी बेमुदत आपण पाळा भेटायला मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार ना तुम परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करवड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि कुंबी एकेची आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट वेग लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटने सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही ही मराठ्यांना शब्द होतो आताही मला सरकारनं गोळा जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार मिळून शब्द आहे माझ्याकडून मी या समाजासाठी मैदानात येऊ मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी पार मारायची माझ्या मराठीचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या आंदोलक मराठीने मागायचा आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठ्या आपल्या लेकरा आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट घरी मला तिकडेच गाडी लिहायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग सहकार्य करायचं दारू कुणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुलकडं घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आलेली पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचे सुंदर आहे पण मराठ्यांचे मान खाली राहील असं हे पाऊल मराठ्यांच्या पौराने उचलायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझं कुटुंब त्याची उभी राख राखरामोळी झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटलं हे हो द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईगर फडगोद हो करायचं नाही झे ग्राउंड दिलाय त्याच ग्राउंडवर राज्यात जोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आझाद माझ्यावर नसतो तर आता मी आवाज शेवटचा त्रास आलायला पाहिजेची काही आहे काही झालं माझ्या समाजाला किंमत या पुढे सांगतो समाजाने खूप विश्वासाला आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलं समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोळा आमच्या लेखावर विजय घेऊन येतील म्हणून त्यांच्या डेटात फक्त विजय ठेवा गोद गडबड नाही गाड्या हवळ वावायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का कुठल्या आपले गणतोरी सांग आधिकृत आहेत ना अधिकृत पार्क पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काय ताणायची गरज नाही ते पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मंबई करा त्रास ठरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वेला रेल्वेला घरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार नाहीत आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग तिथेच जवळ तुला असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झाले तो तीस किलोमीटरच काल दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब धरतो जाऊ दे तुम्ही बरे वाशे तू वाशी हा अये वाशे जाऊ जपा सकाळी आम्हाला सो झोपा सकाळी झाले जिल्ह्यात फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं मला चालत नाही पण शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला नाही आपलं काम येतं सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजारपटणी करून दाखवून मला आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण ते दोन घंट्याच्यात मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे पोलिस म्हणलं पाहिजे बाजू जिमत होतो तर तो नको चुकल्या गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब पुढे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठे सिरियर म्हणून पुढच्या बोग वापर काय करायचं तिथं टेन्शन तुम्ही काय घेऊन आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं जसला वाट्याला येणार होते त्यांनी वापस जा काही आणखीन वा सुशील जे आम्ही असं कळायला फोनो तुकडेच घेत कोणते आणखीन दहा पाच लाख लाख लोक तुकडेच राहिला ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वराला आलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही ओके काय मान्य ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगा शब्द जायचं नाही समाजात वाटलं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे बिंदास्त ग्राउंड वर लावून जायचा खुशाला पसरायचं तुम्ही आता मी ओफिशाला बसतोय सरकार राहायची विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आता पण सहकार्य केलं तस आमच्या मरणोपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार रस्ता नऊ वेळापासून येणार करण्याची दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोडो लोक घेऊन आले म्हणजे माझाच विरोध नाहीयेत मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमची हाताची तुम संधी गेलेली नाही